लोकसभेच्या येऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Nandurbar या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेना आणि युवती सेनेच्या वतीने आढावा बैठक घेण्यात आली. युवती सेनेच्या उपनेता शीतल देवरुखकर शेटे यांच्या उपस्थितीत ही आढावा बैठक संपन्न झाली.
यावेळी युवती सेनेच्या सहसचिव मालती वळवी, युवा सेना जिल्हाधिकारी अर्जुन मराठे, महानगर प्रमुख पंडित माळी तसेच विविध विभागांचे प्रमुख आणि शिवसैनिक आणि युवती सेनेच्या कार्यकर्त्या उपस्थित होत्या. यावेळी शीतल देवरुखकर यांनी सांगितले की MAHARASHTRA त युवती सेनेचे जाळे मोठ्या प्रमाणावर पसरले आहे. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली युवती सेना मोठ्या जोमाने MAHARASHTRA त काम करत आहे. संपूर्ण MAHARASHTRA त युवा सेना आणि युवती सेनेचे जाळे मजबूत करण्यासाठी तसेच आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटन मजबूत व्हावे यासाठी संपूर्ण MAHARASHTRA त बैठक घेण्यात येणार आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत पूर्ण ताकदीनिशी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मैदानात आणि आघाडीत कुठल्याही प्रकारचा मतभेद नसून जागा वाटपाबद्दलचा तिढा हा पूर्णपणे सुटला असून जागा निश्चित झाल्या आहेत आणि आमची रणनीती तयार असून MAHARASHTRA त भगवा फडकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असे देखील शीतल देवरुखकर यांनी सांगितले आहे.
MAHARASHTRA. सन्माननीय शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली जर आपण बघितलं असेल तर संपूर्ण MAHARASHTRA मध्ये युवासेना युवतींचं जाळं जोरदार पसरलेलं आहे आणि आदित्य साहेबांच्या कार्यशैलीने, विचारशैलीने प्रेरित होऊन अनेक युवती आदित्य साहेबांच्या नेतृत्वात काम करण्यासाठी उत्सुक आहेत. त्याचाच एक भाग म्हणजे जर आपण बघत असाल तर काल मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर जवळजवळ 1000 युवतींचा यशस्वीपणे मेळावा झाला, ज्या आदित्य हा मेळावा ह्याचीच साक्ष देत होता की आज आदित्य साहेबांच्या पाठीशी संपूर्ण युवा सेनेची रणरागिणी ही खंबीरपणे उभी आहे. आज संपूर्ण MAHARASHTRA मध्ये युवासेना युवती जोरदार काम करत आहेत, युवतींचे प्रश्न हाताळत आहेत, युवतीच्या प्रश्नांना साथ घालत आहेत आणि या प्रश्नातून युवतींनाच उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहेत. मग ते महिला अत्याचार असू देत, विद्यार्थिनींचे प्रश्न असू देत किंवा मग अजून कुठले प्रश्न असू देत. आणि याच ह्याच्यातून, याच माध्यमातून आम्ही प्रत्येक युवासेना कार्यकारिणी सदस्य युवकांपर्यंत, युवतींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. काल मेळावा झाला आणि आज मी Nandurbar जिल्ह्यामध्ये, या आपल्या ज्या Nandurbar जिल्ह्यामध्ये युवती काम करत आहेत, युवासेनेचं काम करत आहेत, या यांना भेटण्यासाठी, यांच्याशी संवाद साधण्यासाठी आलेली आहे. या युवतींना काम करत असताना कुठे काही प्रॉब्लेम्स आहेत का, काही अडचणींना सामोरं जावं लागत आहेत का, या युवतींची खालपर्यंत बांधणी झालेली आहे का, ही बांधणी मजबूत आहे का, हे सगळं बघण्यासाठी आणि या युवतींची एक संवाद साधण्यासाठी आदित्य साहेबांची एक प्रतिनिधी म्हणून मी आज या जिल्ह्यामध्ये आलेली आहे. आणि जर तुम्ही बघितलं असाल तर याच जिल्ह्यामध्ये आमची काम करणारी युवासेना युवती सहसचिव मालती ताई आहेत वळवी, या माझ्यासोबत आहेत. तसंच या युवतींच्या पाठीशी, या महिलांच्या पाठीशी खंबीरपणे साथ देण्यासाठी किंवा त्यांना त्यांच्या पाठीशी आम्ही किती खंबीरपणे उभे आहोत हे दाखवण्यासाठी आज या शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, युवासेनेचे पदाधिकारी देखील आज उपस्थित आहेत माझ्यासोबत. या जिल्ह्याचा विकास घडवण्यासाठी, Nandurbar जिल्ह्यामध्ये युवतींना एक विकासाचा मार्ग दाखवण्यासाठी आज संपूर्ण शिवसेनेची, युवासेनेची टीम इकडे हजर आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की युवासेनेमध्ये युवासेनेच्या नेतृत्वावरती आदर्श म्हणून बघितलं जातं आणि मला खरंच सांगायला अभिमान वाटतो की आज अनेक युवती या Nandurbar जिल्ह्यातल्या आमच्यासोबत जोडल्या गेलेल्या.
NTV news Marathi, Nandurbar.